बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NC. गारपीटीग्रस्त शेतीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना न्याय द्या. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. गारपीटीग्रस्त शेतीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना न्याय द्या. शनिवारी देगलूरसह परिसरात झालेल्या वादळी वारा व गारपिटीमुळे रब्बी पिकांचे विशेषतः ज्वारी, हरभरा, भाजीपाला व फळ पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हातातोंडाशी आलेले पीक अक्षरशः जमीनोद्ध्वस्त झाले. यामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तालुका प्रशासनाने तात्काळ नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा शेतकरी नेते कैलास येसगे कावळगावकर यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे केली. देगलूरचे तहसीलदार माननीय राजाभाऊ कदम यांची भेट घेऊन त्यांच्यामार्फत नांदेडचे जिल्हाधिकारी माननीय अभिजित राऊत यांना शेतकऱ्यांच्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. लोकसभा निवडणूक आचारसंहितेच्या अडचणी बाजूला सारून प्रशासनाने यात विशेष हस्तक्षेप करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून देण्याची मागणी निवेदनात करण्यात आली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पंचनाम्यासोबतच खरीप पिकांचे मंजूर झालेले दुष्काळी अनुदान व शिल्लक पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ जमा करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. यावेळी कैलास येसगे यांच्यासह शिवकुमार शेटकार, विठ्ठलराव वनंजे, दत्तात्रय देशमुख, अनिल राठोड, संजय आप्पा मठपती, मारुती पाशमवार, कपिल हिंगोले, विठ्ठल बोरगे, शेख सलीम, जीवन कांबळे, गंगाधर आऊलवार यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी साखपडे, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये, देगलूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी, गारपीटचा पाऊस, अवकाळी पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांचे नेते, कष्टकरी या ठिकाणी कैलास येसगे साहेब उपस्थित झालेले आहेत. तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन त्यांना जागृत करून लवकरात लवकर पंचनामे करून लोकांची जे रब्बी असेल, करडी असेल, फळभाजी पाले असतील, जे या ठिकाणी गारपीटमुळे नुकसान झाले त्याचं पंचनामे करून लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काहीतरी पडावं आणि त्यांना मदत मिळावं याच्यासाठी ते तात्काळ या ठिकाणी धाव घेऊन तहसील कार्यालयामध्ये उपस्थित झाले होते आणि निवेदन दिले. जाणून घ्या कशा पद्धतीने पुढचं पाऊल उचलणार.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, शनिवारी 16 मार्च रोजी अचानक अवकाळी पाऊस वादळी वाऱ्यासह गारपीट मोठ्या प्रमाणात देगलूर शहरासह तालुकाभर झाली आणि शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेलं ज्वारीचं पीक, हरभऱ्याचं पीक अक्षरशः मोठ्या प्रमाणात नासधूस झालेली आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे भाजीपाला आणि फळबाग या पिकांची सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसानी झालेली आहे. म्हणून आता सध्या आचारसंहिता चालू आहे, प्रत्येकजण निवडणुकीच्या वाऱ्यामध्ये गुंग आहे. असं असताना सुद्धा शेतकऱ्यांची झालेली नुकसानी प्रशासनापर्यंत आणि शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही तात्काळ आज शेतकऱ्यांना सोबत घेऊन, देगलूर तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन आम्ही आमच्या मागण्यांचं, शेतकऱ्यांच्या मागण्यांचं निवेदन दिलेलं आहे. जी काही पिकांची नुकसानी झालेली आहे शेतकऱ्यांची, त्याची तात्काळ पंचनामा करावा आणि प्रशासनाने, आता आचारसंहिता असल्यामुळे शासन याच्यात हस्तक्षेप करणार नाही, आता प्रशासनानेच हस्तक्षेप करून झालेल्या नुकसानीची योग्य दखल घेऊन शेतकऱ्यांना योग्य मदत करावी, अन्यथा आमच्या शेतकऱ्यांसमोर आता हतबल झाल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे, कृपया ही झालेली खूप मोठ्या प्रमाणात ज्वारी अगदी आपण पाहिलेलं आहे, अगदी आडवी पडलेली आहे, तर चना ज्याची राशी चालू आहे त्याची पण नुकसानी झालेली आहे.
नाही, नुकसानी कितीपर्यंत भरपाई करावी, किती रक्कम देण्यात यावी?
आता खरं तर ज्वारी, चना आणि फळबाग पाहता फळबागीचे तर हेक्टरी जवळपास 25,000 दिले तर सुद्धा अत्यंत अपुरी आहे, पण काही ना काही रक्कम शेतकऱ्यांच्या हातात पडावी एवढी या पद्धतीने प्रशासनाला विनंती केली आहे.
आज निवेदन दिल्यानंतर आपण पुढची मागणी काय करणार, किती दिवसामध्ये हे पूर्तता करावं अशी मागणी?
आता एकतर निवडणूक आणि आचारसंहिता असल्यामुळं शासनही याच्यात हस्तक्षेप करेल असं आम्हाला वाटत नाही. आता प्रशासनानेच याच्यात पुढाकार घेऊन अगदी मंत्रालय आणि सचिव पातळीवर याच्यात जर काही झालं तर लवकर शेतकऱ्यांना मदत मिळू शकते, अन्यथा दुसरा पर्याय नाही. पण प्रशासनात शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही नक्की याचा पाठपुरावा करत राहू.
आपण या ठिकाणी पाहू शकता तळागाळातील लोकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे, एक शेतकरी पुत्र असल्यामुळे शेतकऱ्यांवर काय प्रसंग येते ते त्यांना जाणीव असल्यामुळे ते या ठिकाणी तात्काळ तहसील कार्यालयामध्ये आलेत आणि ज्या पद्धतीने 16 मार्च रोजी अतिवृष्टी गारपीट झाली आणि मोठा नुकसान या देगलूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं फळबागाचं, भाजीपाला आणि करडी, ज्वारी ज्या ठिकाणी कापून टाकले होते, ज्याला पुण्यात येणार होतं ते सुद्धा या ठिकाणी मातीमय झाल्यामुळं फार मोठा नुकसान देगलूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि त्यांची भरपाई करून घेण्यासाठी प्रशासनाला विनंती करण्यासाठी आणि निवेदन देऊन त्यांची मागणी करण्यासाठी या ठिकाणी कैलास येसगे उपस्थित झाले होते आणि त्यांच्यासोबत संपूर्ण शेतकरी या ठिकाणी दिसून येतात. कॅमेरामॅन लुमानसोबत मी साखपडे.